The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.
त्या काळातील सव्वीसशे वर्षांपूर्वीच्या ज्या मूर्ती आहेत त्या स्मृतींना आपण वंदन करीत आहोत. ही अर्हतांची भूमी आहे, ही पुण्यभूमी आहे श्रावस्ती. या श्रावस्तीमध्ये आपले भगवान पंचवीस वर्ष थांबले, पैकी एकोणावीस वर्ष जिथे आपण जाऊन आलो जेतवनामध्ये, त्या ठिकाणी एकोणावीस वर्ष थांबले. आणि आता सध्या जिथे आपण उभे आहोत, जिथे वंदन करतो आहोत, ही पूर्वाराम नावाची भूमी होती. इथे सहा वर्षावास भगवंताने व्यतीत केले. आता जरी तुम्हाला हे अत्यंत वाईट वाटत असेल पाहून, तुम्ही पाहत असाल आपल्या पुढे काय आहे, आपल्या इकडे तिकडे काय आहे. सव्वीसशे वर्षापूर्वीचा काळ जर आपण आठवला, प्रवचनांमधून तुम्ही जे काही पूर्वाराम विहाराबद्दल, मिगार माता विशाखेबद्दल ऐकलं असेल, तर ती विशाखा मिगार माता अत्यंत गर्भश्रीमंत होती त्या काळामध्ये. मी मागे तुम्हाला सांगितलं, जम्बूद्वीपामध्ये तीनच स्त्रिया होत्या ज्यांच्याकडे मौल्यवान हार होते, पैकी विशाखा एक होती की जिच्याकडे तो मौल्यवान हार होता. विशाखाबद्दल अनेक अनेक ठिकाणी भंतेजींनी आपल्याला सांगितलेलं आहे, धम्मदेसनांमधून तुम्ही ऐकलेलं आहे, तेव्हा विस्ताराने विशाखाबद्दल इथे सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु ती विशाखा मिगार माता एक दिवस आपल्या जेतवन विहारामध्ये जिथे आपण जाऊन आलो, तिथे भगवान असताना भगवंताकडे उपोसथाच्या दिवशी सकाळी सकाळी जाते आणि भगवंताला अभिवादन करते. भगवंताला सांगते की भगवान आज माझा उपोसथ आहे. तेव्हा तिच्या गळ्यामध्ये जे दागदागिने असतात त्याच्यामध्ये तो हार असतो. आणि मग भगवंताने उपोसथाच्या दिवशी अत्यंत सिंपल राहायला सांगितलंय. उपोसथाबद्दल आजही आपल्या चॅनलवरती प्रवचन आहेत. अष्टशील असतात, आठ नियम असतात, ते पाळावे लागतात आठवड्यातून एक दिवस. तर त्या दिवशी मग कानातले, नाकातले, हातातले, पायातले, बोटातले जे काही दागदागिने असतात त्याची आवश्यकता नसते. साधं सिंपल जीवन जगायचं असल्या कारणाने मग विशाखाच्या गळ्यामध्ये जो हार होता अनेक अनेक रत्नांनी विणलेला बनवलेला, तर तो हार विशाखाने काढून तिथल्या देवळीत ठेवला, विहाराच्या देवळीमध्ये ठेवला. भगवंताला वंदन केलं आणि प्रवचन ऐकलं. प्रवचनामध्ये तल्लीन झाली. सर्व लोक श्रद्धापूर्वक भगवंताला वंदन करत होते, दान देत होते. आणि विशाखा मन मग तिथून प्रवचन संपल्यानंतर आपल्या घरी निघून आली. घरी आल्यानंतर तिच्या लक्षात आलं की आपला गळामधला हार आपण विहाराच्या देवळीमध्ये ठेवला. आता ती भगवंताची उपासिका होती, म्हणून आता माय काय झालं बापा, हार कुठं गेला असेल की काय, चप्पल गेली की काय माझी, कुठं चप्पल गेली, असं आपले सर्वसामान्य लोक जसं करतात, तर ते विशाखाने तसं काही केलं नाही. श्रद्धा वेगळी असते. मी बोलता बोलता आता सकाळी तुम्हाला म्हणालो बघा, जेतवनातच म्हणालो की चप्पल गेल्यावर रडत बसू नका आणि बोट मोडू नका. समजा म्हणजे तुम्हाला सांगतोय असं नाही, सर्वांनाच सांगतो मी. आता गेली तर गेली ना, मग गेली तर तिथं दान भावना तरी ठेवा, पुण्य होईल. शिव्या देऊन आपलेच पाप कर्म वाढून घेणं आहे की नाही. तर म्हणून समजा गेलं तर गेलं तर दान दिलं म्हणून सोडून द्यावं ना, कारण शिव्या दिल्या तरी परत येत नाही, येते का परत? समजा गेलं येणार नसेल ते. तर म्हणून विशाखा मिगार माता श्रद्धावान होती, तिने विचार केला, आपल्या दासीला सांगितलं की बघ जा विहारामध्ये, जिथे आपण आपल्या हाताने तो हार ठेवलाय तिथेच जर असेल तर विचारपूस करून ते घेऊन ये, परंतु तो हार दुसरीकडे कुठेतरी ठेवून दिला असेल समजा सुरक्षेच्यासाठी म्हणून, तर तो हार काही परत आणू नको, तो हार आपण भगवंताला भिक्खू संघाला दान देऊ. ही दासी तिथे जाते, पाहते तर त्या देवळीमध्ये हार नसतो, परंतु भंतेजींच्या लक्षात येते की हारासाठी दासी आलेली आहे विशाखाची, आणि मग ते भंतेजी ते हार काढतात, तिच्या हातामध्ये देतात. तर तिला अगोदरच सांगितलं असते की जर तो हार तिथे नसेल तर तो हार परत घ्यायचा नाही, तो दान. मग ती दासी सांगते की भगवान, विशाखा मिगार मातेने सांगितलं की हार परत घ्यायचा नाही दानामध्ये, तर भगवान म्हणतात की नाही, हे घेऊ शकत नाही. तर मग ती परत जाते, विशाखाला घेऊन येते, विशाखा तिथे येते, भगवंतासोबत बोलते आणि भगवंताला विनंती करते की भगवान हा हार घ्या, तुमचे हात लागलेले आहेत तर परत घेऊ शकत नाही, माझी श्रद्धा आहे तशी, मला दान द्यायचं आहे. तर भगवान म्हणतात हे मौल्यवान रत्न जडित जे काही हार वगैरे असतात, सोनं नाणं चांदी चांदी माणिक मोती, याचा ना आमचा काही संबंध नाही आहे, हे आम्ही सोडलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे हे आम्हाला बाळगण्याचा काही आवश्यकता नाही आहे. मग ती आग्रहच करते आणि भगवंताला म्हणते, भगवान तुम्ही उपाय तरी सुचवा, जर हा हार घेत नाही आहे तर मग मला उपाय सुचवा की मी हार हा विकेल किंवा काहीतरी करेल, तर तुम्ही मला मध्यम मार्ग सांगा. तर भगवान म्हणतात मग ठीक आहे, हा हार विक आणि यातून जे पैसे येतील त्याच्यामध्ये तू विहार बनव भिक्षू संघाला राहण्यासाठी आणि तू दान देऊ शकते, हा एक पर्याय आहे. तर त्या हाराचा लिलाव लावतात आणि असं म्हणतात नऊ करोड रुपये त्या हाराचे येतात. नऊ करोड रुपये आल्यानंतर या ठिकाणी जिथे आपण उभे आहोत या ठिकाणी विशाखा मिगार माता भिक्षू संघाच्या मार्गदर्शनामध्ये, भगवान बुद्धांच्या मार्गदर्शनामध्ये अत्यंत सुंदर असा विहार निर्माण करते, जिथे हजारो लोक भिक्षू राहू शकतील असा विहार निर्माण करते. आणि मग भगवंताला विनंती करते की भगवान विहार तयार आहे, आपल्याला तो दान दिल्या जात आहे. मग त्याच्यावर पाणी सोडण्याची परंपरा होती बघा. आता कोणी पैसे देत नसेल परत लोक काय म्हणतात,
पाणी सोडलं.
समजा तुमचे पैसे कोणी घेतले उसने व्याजाने आणि जर देत नाही मागू मागू तर तुम्ही काय म्हणता, पाणी सोडलं म्हणता त्याच्यावर. तर हा शब्द प्रयोग जो आहे पाणी सोडलं म्हणजे बा तुलाच राहू दे कायमचं, तर हा शब्द प्रयोग भगवंताच्या काळातला आहे. कारण जेव्हा दान द्यायचे तर आजही थायलंड श्रीलंकेमध्ये आपल्याही देशात काही ठिकाणी दान देताना एक पात्र घेतल्या जाते, एक भांड घेतल्या जाते, असं म्हणजे त्याला काय म्हणू आपण ते असं
कल्याण.
कन्यादान ते लग्नामध्ये वापरतात शब्द
जे असं पाणी टाकण्यासाठीचं भांडं घेतले जाते आणि त्या पाण्यातून त्या भांड्यातून ते पाणी त्या भांड्यामध्ये सोडल्या जाते आणि त्याला मग असं म्हणजे असं समजले जाते की पाणी सोडून जे काही दान द्यायचंय ते दान दिल्या गेलेलं आहे.
कन्यादान.
तर मग ते विहाराच्या बाबतीमध्ये तसंच होतं, पाणी सोडलं आणि भिक्षू संघाला भगवंताला विहार हे दान दिलं. भगवान इथे सहा वर्षावास भगवंताने केले, आपल्या हयातीमधील अत्यंत महत्त्वपूर्ण वर्षावास या ठिकाणी व्यतीत केले भगवंताने. विशाखा रोज आणि रोज सकाळ संध्याकाळ विहारामध्ये यायची, खाली हाताने एकाही दिवशी विशाखा यायची नाही, ही तिची विशेषता होती. बौद्ध साहित्य जर तुम्ही वाचलं तर सकाळी तुम्हाला मी त्या अंगुलीमालाबद्दल जसं सांगितलं की मैत्रीमध्ये आग्रह असणाऱ्या भिक्खूंपैकी कोण होता?
अंगुलीमाल भंतेजी.
अंगुलीमाल भंतेजी होते की नाही? तर उपासक उपासिका पण आग्रह होते. तर विशाखा मिगार माता जी होती, तर विशाखा मिगार माता दान देणाऱ्या महिलांमध्ये, दान देणाऱ्या संपूर्ण महिलांमध्ये माझी विशाखा मिगार माता ही अग्र आहे असं भगवंताने विशाखाचा सन्मान केलेला आहे, बहुमान दिला, तिला गौरव केला, ती त्याच्यासाठी पात्र होती. विशेषतः तिची की वयाच्या सातव्या वर्षी भगवंताच्या संपर्कात आली होती. कितव्या?
सातव्या.
सातव्या वर्षी भगवंताच्या संपर्कात आली. तिला एकशे वीस वर्षाचं आयुष्य लाभलं होतं आणि एकशे वीस वर्षाची असताना देखील तिची विशेष अशी विशेष असं पुण्य होतं तिचं उपोसथामुळे आणि ती अनेक अनेक गुणांनी परिपूर्ण होती. एखाद्या सोळा वर्षाच्या तरुणीला लाजवेल असं तिचं एकशे वीस वर्षाचे असताना तारुण्य होतं तिचं.
हा.
केस काळे भोर होते, दात पिकले नव्हते, बहिरेपणा आला नव्हता, बिलकुल तिचं त्वचा सुद्धा एकदम सोळा वर्षाच्या तरुणीसारखी वर्णन आलेलं आहे बौद्ध साहित्यामध्ये. अशी विशेषता त्या विशाखेची होती, कारण तिचं पुण्य तेवढं होतं. आणि ती विशाखा इथे मग रोज यायची, खाली हाताने यायची नाही. फळं तरी काहीतरी, कोणी आजारी असेल त्यांना भोजनदान भंतेजींना, कोणी भिक्षुणी असतील त्यांना भोजनदान घेऊन यायची, चिवराची वस्त्र घेऊन यायची. आठ वर मागितले होते, तुम्ही प्रवचन ऐकले असतील तर विशाखाने भगवंताला किती वर मागितले होते? आठ वर दान देण्यासाठी. लोक वर कशासाठी मागतात?
आपलं भलं होण्यासाठी.
तर विशाखा मिगार मातेनं वर मागितले होते कशासाठी? दान देण्यासाठी. भगवान कोणी बाहेरून भिक्खू आला भोजनाच्या अगोदर, भोजनाच्या वेळेला त्याला कोणी निमंत्रण दिलं नसेल तर भगवान मला परवानगी द्यावी की ते भोजन माझ्याकडेच असावं. मग ते एक भिक्खू असो, दहा भिक्खू असो, पन्नास भिक्खू असो, शंभर भिक्खू असो, त्यांचं भोजन आलेल्या भिक्खूंचं माझ्याकडेच असेल. कोण्या भिक्खूला लवकर जायचं असेल कुठल्या गावाला प्रवासाला, त्याही भिक्खूचं भोजन माझ्याकडेच असेल. कोणते भिक्खू भिक्खुणी आजारी असतील तर त्यांचं विहारात आणून देण्याचं भोजन श्रद्धापूर्वक, ते पण असं डबा नेऊन द्यायचं तसं विषय नाही, श्रद्धापूर्वक त्यांना भोजन, त्यानंतर औषधी ते माझ्याकडून राहील. भगवान मला तशी परवानगी द्या, म्हणजे आईसारखी परवानगी मला द्या. जसं आई हक्कानं समजा आपल्याला काही खाऊ घालते आग्रहाने किंवा काही देत राहते किंवा जीवापाड आपल्याला प्रेम करते, मारून पण खाऊ घालते, शिव्या देऊन रागावून पण आपल्याला प्रेम करते, तर भगवंताकडून तिने तसे आठ वर मागितले होते. स्त्रियांच्या कपड्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा तिने तशा प्रकारचं वर मागितलं होतं. मग स्त्रियांना विशेष कपडे देण्याच्या संदर्भामध्ये म्हाताऱ्या भिक्खूंना, म्हाताऱ्या भिक्खुनींना, तरुण भिक्खुनींना, तरुण भिक्खुनीला, किंवा त्या काळामध्ये कधी कधी फार वेगळ्या वेगळ्या घटना घडायच्या. एखादी नवीन भिक्खुनी असायची, अगोदर ती गरोदर असायची, मग तिची डिलिव्हरी वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी, अशा अनेक घटना आहेत बौद्ध साहित्यामध्ये. त्या सगळ्यांचं काम विशाखाने श्रद्धापूर्वक केलेलं आहे. म्हणून जेव्हा कधी विहारात यायची तिची वेळ व्हायची सकाळी संध्याकाळी, तर जसं तुम्ही बाजारात गेल्यावर तुमचे लेकरं वाट पाहतात की नाही, पप्पा मम्मी काहीतरी खाऊ घेऊन येते, तर असं म्हटलेलं आहे की विशाखा मातेची विहारात येण्याची जेव्हा वेळ व्हायची तेव्हा ते नवीन भिक्खू किंवा छोटे छोटे श्रामणेर असायचे, तर ते वाट पाहायचे, आई येते कधी, आई येते कधी, आई येते. तर ती पात्रता तिच्यामध्ये होती, आईचा भाव होता. भोजन वाढताना सुद्धा असं म्हटलेलं आहे, तिच्याकडे कितीतरी नोकर चाकर होते, पण समजा भंतेजी भगवान आले, भिक्षू आले, तेव्हा ती त्या दिवशी स्वतः किचनमध्ये जायची, स्वतःच्या हाताने पदार्थ बनवायची आणि भोजनदान सुद्धा स्वतःच्या हाताने वाढायची. काही काही ठिकाणी आम्ही जातो भोजनाला बघा, म्हणजे वाईट नका वाटू देऊ, असे येतात प्रसंग. काही लोकांना आयट आईट करायला, आईट समजतं तुम्हाला, आयटीत राहणं, आयटीत बसणं, आयटीत राहणं, ॲटिट्यूडमध्ये राहणं, जाय तू कर पुढे जाऊन. आपल्याकडे विशेषतः माणसं बायांना फार सांगतात, बा तुझंच काम आहे म्हणतात विहारात जाणं, तुझंच काम आहे भोजन वाढणं, तुझंच काम आहे हे देणं, असं बऱ्याचदा होते बघा. एवढं रॉंग आहे हे. भगवंताच्या काळात असं होत नव्हतं. राजा जरी असेल तर जर त्याच्यात श्रद्धा आहे तर तो स्वतःहून वाढायचा. विशाखा सुद्धा तशाच प्रकारची होती. गर्भ श्रीमंत असली तरी स्वतः म्हणून आग्रह करू करू हे फार गोड बनवलंय. म्हणजे आई कशी म्हणते आपल्याला, बाळा खा नाही, हे फार तुझ्या आवडीचं आहे, किंवा मी असं बनवून दिलं तसं बनवून दिलं. तर विशाखामध्ये तशा प्रकारची पात्रता होती, तशा प्रकारची भावना होती, आईची बहिणीची भावना तिच्यामध्ये होती आणि भिक्खूंबद्दल, संघाबद्दल, भगवंताबद्दल विशेष प्रेम होतं. म्हणून रोजच्या रोज किती अडीच हजार भिक्खू भोजनासाठी असायचे, अडीच हजार आसनं टाकलेले असायचे अनाथ पिंडकाकडे सुद्धा आणि विशाखाकडे सुद्धा. आणि तेवढ्याच सन्मानाने तेवढ्याच श्रद्धेने तिच्याकडे भोजन व्हायचं. अशी विशाखा मिगार माता बघा बौद्ध साहित्यामध्ये अजरामर झालेली आहे. तिने उपोसथाच्या बद्दल तिलाच पहिला उपदेश दिला बघा. उपोसथ जे तुम्ही घेत घेताना ग्रहण करताना, तर आर्य उपोसथाबद्दल तिलाच उपदेश दिलेला आहे. आणि त्यामुळे आज जगतामध्ये, संपूर्ण जगतामध्ये विशाखा मिगार माता अजरामर आहे. आज या भूमीमध्ये आपण आलो, आम्ही जेव्हा जेव्हा येतो हे पाहतो तर फार वाईट वाटते बघा, कारण इकडे सगळीकडे धंदे आहेत. तुम्ही पाहत असाल सगळीकडे धंदे आहेत, सगळीकडे बुद्धाच्या नावाने धंदेच धंदे बसलेले आहेत. विशेष म्हणजे चिवरामध्ये बसलेले सुद्धा तुम्हाला कुठे कुठे लोक दिसतात बघा. आता तिथं गेलो की नाही, ते एक बसलेलं होतं बघा तिथे, दान मागायच्याच भावनेनं, काम करायचं नाव नाही. आणि हे सर्वसामान्य लोक सुद्धा भीक मागणारे जे आहे हे तुम्हाला तसेच दिसतील. मग ते ऑटोवाले असतील, बसवाले असतील, गाईड असतील, हे इथं असं बनवलेलं आहे, ते टपूनच बसले असतात. यांचं कधी संपते आणि मग आम्ही कधी मागू आणि आम्हाला कधी देतो, टीप देता का म्हणतात, आम्हाला हे देता का आम्हाला ते. हे सगळं पाहून आम्हाला एवढं वाईट वाटते. आता भंतेजी आम्ही तेच चर्चा करत होतो की भगवंताने आपल्याला द्यायला शिकवलं, म्हणजे आपल्याला म्हणजे सगळ्याच मानवजातीला द्यायला शिकवलं आणि हे लोक भीक मागतात त्या भगवंताच्या नावाने. हे एवढं वाईट वाटते बघा, वेदना होतात त्याच्यामुळे तर होतातच होतात. हे किती वैभव असेल इथे तुम्ही विचार करा. भगवंताच्या काळामध्ये त्या विशाखा मिगार मातेने किती सुंदर महाल बनवला असेल तो विहाराचा. पूर्वाराम नावाचा विहार म्हणायचे त्याला. काय नाव होतं ते? जेतवन विहार अनाथपिंडकाने दिलेलं, आणि याला पूर्वाराम विहार म्हणायचे. आणि आता तुम्ही पहा ही अशी हालत आहे. म्हणून मी आपल्या इकडच्या लोकांना नेहमी प्रवचनातून फटके देताना सांगत असतो की आपल्यात मशगूल असणारे लोक आहेत बघा, आपल्या धम्मासाठी बाबासाहेबांच्या कामासाठी आपण वेळ दिला पाहिजे. बघा तुम्ही आता इथं काय ठेवलं, आता याच्याबद्दल बोलू शकत नाही, इथं आपण भांडू शकत नाही, इथं काहीच म्हणू शकत नाही आपण, कारण इथं आपण काही बोललो भांडलो तर आपल्या चांगलं येते. म्हणून मी आम्ही तुम्ही कोणीच बोलू शकत नाही, कारण परिस्थितीच अशी आहे, इथं आपलं कोणी नाही आहे. त्यामुळे आपण सतर्क असलो पाहिजे, जागरूक असलो पाहिजे आणि त्या विशाखा मिगार मातेसाठी सारखे आपल्यामध्ये श्रद्धा असली पाहिजे. अशा धार्मिक ठिकाणी आपण आलो पाहिजे. म्हणून भंतेजी आपल्याला इथे घेऊन आले बघा. ते तिथे आता जे गेलो होतो आपण तिथे यमक प्रतिहारी याची भूमी होती ती, वरती चढावरती आपण गेलो होतो. भगवंताने विशेषत्वाने तिथे थोडा चमत्कार दाखवला. आता चमत्कार म्हटल्यावर मग पुन्हा लोकांच्या मनामध्ये शंका येते. भंतेजींनी तिथेच तुम्हाला सांगितलं, परंतु भगवान बुद्ध सर्वसामान्यांसारखे नव्हते हे मी नेहमी तुम्हाला सांगतो. जरी मनुष्यच होते पण सर्वसामान्यांसारखे नव्हते भगवान बुद्ध. दसबल तनुजंग भगवंताला म्हटलेला आहे. दहा प्रकारचे बल असतात. त्या दिवशी सुद्धा मी एका ठिकाणी तुम्हाला बोलताना बोललो, विष विष प्रयोग जरी झाला भगवान त्याच्यामुळे जाऊ शकत नाही, शस्त्राने भगवंताला मरण येऊ शकत नाही. अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत की भगवान बुद्धावर त्याचा काही परिणाम होत नाही. जसं सहा वर्ष खडतर तपश्चर्या कुठं करत होते, कुठे केली सिद्धार्थ गौतमाने?
नीरशना नदीच्या काठी उर्वेला उर्वेलाच्या जंगलात.
उरव उरुवेलेच्या जंगलामध्ये केली की नाही? आता तुम्ही विचार करा, सव्वीसशे वर्षांपूर्वी किती घनदाट जंगल असेल, त्याच्यात प्राणी किती असतील सव्वीसशे वर्षांपूर्वी, वाघ, सिंह, अस्वल काय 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 असतील की नाही.
हम्म.
पण सहा वर्षे खडतर तपश्चर्या केल्यानं एकटे राहिले किंवा ते पाच परिवार जरी सोबत होते समजा, तरी त्यांना कोणत्या प्राण्यानं खाल्लं का, अटॅक केला का, मारलं का, काही इजा पोहोचवली का? तर काहीच नाही. का? तर बल होते भगवंतामध्ये तशा प्रकारचे, तर काहीच कोणी करू शकत नाही भगवंताचं. आणि म्हणून तिथे जे भगवंतावरती एक संशय घेतला होता त्या काळातल्या लोकांनी, आध्यात्मिक लोक होते ना, जैन लोक पण होते, त्यांचे ऋषी होते, तर त्यांनी संशय संशय म्हणजे काय, तर ते खेटायचेच. ज्या काही घटना घडल्या भगवंताच्या विरोधामध्ये तर बहुतेक घटना त्या जैन लोकांमुळे घडलेल्या आहेत. आपण आरोप करत नाही तसा, पण हकीकत तशीच होती. म्हणून तिथे पण ते भिक्षाटनाचं भिक्षापात्राचं भक्तीजींनी सांगितलं ना, उंच एक बांबू उभा केला होता, त्या बांबूला चंदनाच्या लाकडाचं भिक्षापात्र बनवून ते लटकवलं होतं. आणि त्या बनवणाऱ्यानं एक परीक्षा घ्यायची होती साधू संन्यासाची, परिव्राजकांची, त्यांना की कोण बलवान आहे नाही का. तर रिद्धी सिद्धीबद्दल तुम्ही आमच्याकडून कधी ऐकलं असेल बघा, रिद्धी सिद्धी माहिती आहे तुम्हाला, ऐकलं असेल. मी आपल्या इतिपिसो भगवा सांगताना, सॉरी बुद्ध गुण सांगताना त्याच्यामध्ये सांगितलं बघा, विद्याचरण संपन्नो मध्ये ते सांगितलं. तुम्ही जर ऐकलं नसेल तर ऐका. तर त्याच्यात रिद्धी सिद्धीचा विस्तार केलेला आहे. तर ते उंच खांबावर एक भिक्षापात्र बांधलं होतं आणि त्या बनवणाऱ्यानं परीक्षा घेण्या हेतू म्हटलं होतं बा ज्यांनी कोणी ते भिक्षापात्र वरती जाऊन, ते पण कसं तर खांबावर चढून नाही, हवेत उच जाऊन ते तिथून हे करून आणेल, खाली काढून आणेल तर त्याला मी बलवान समजेल, त्याला मी इथे भिक्षापात्र देईल. ते एका भंतेजीमध्ये, आता रिद्धी सिद्धी भरपूर भंतेजींमध्ये होती तेव्हा, तेव्हा ती परिस्थिती तशी होती, कारण भगवान बुद्ध होते, ध्यान होतं, सगळ्या गोष्टी होत्या. आताचं तसं वातावरण नाही आहे. मग त्या भंतेजींनी ते भिक्षापात्र आणलं, हवेत जाऊन उडून आणि खाली आणलं. भगवंताकडे गोष्ट गेली, भगवंताने फटकारात फटकारलं. मग म्हणून विनय पिटकामध्ये एक नियम आहे, जर समजा ह्या गोष्टी नसत्या तर तो विनय टाकले नसता ना. याचाच अर्थ असा इनडायरेक्टली की का ह्या गोष्टी आहेत ना ध्यानामध्ये पुढे गेल्यानंतर. आणि मग भगवंताने विनय सांगितला की जरी तुम्हाला रिद्धी सिद्धी प्राप्त झाली, जरी काही विशेष गोष्टी बल तुम्हाला प्राप्त झाले, तरी सर्वसामान्यांना ते दाखवू नका, कारण सर्वसामान्य लोक चमत्काराला नमस्कार करणारे असतात. आपल्या देशामध्ये जसे चमत्काराला लोक नमस्कार करतात बघा, तशांची संख्या जास्त आहे. म्हणून तसं जर तुम्ही दाखवत बसले तर लोक येतील, माझा हात पहा म्हणतात, माझं लग्न कधी होते, लेकरू कधी होते, हे पंचशील गेलं कोणीकडे, मग उपवासात गेलं कोणीकडे, मग मग दान गेलं कोणीकडे, शील पालन गेलं कोणीकडे, ध्यान गेलं कोणीकडे. लोक तेच म्हणतील, हा चला म्हणतात ते भंतेजी फार चांगले आहे, ते चमत्कार सांगतात, ते पाणी भरून देतात आणि चला तिकडे. बिघडला की ना कार्यक्रम बघा तुम्ही, कार्यक्रमच बिघडते सगळा. म्हणून भगवान बुद्धांनी कर्म सिद्धांत सांगितलं ना, शिकवलेला आहे ना, त्याच्यामुळे शील पालन, दान आणि ध्यान भगवंताने शिकवलं. त्या गोष्टी जरी असतील तर त्या गोष्टी ध्यानाने प्राप्त होतात म्हणाले भगवान बुद्ध. म्हणून ध्यानाचा मार्ग सांगितलेला आहे, पण ते ध्येय नाही आहे म्हणाले. आणि म्हणून तिथे ते यमक प्रतिहार्य केलं आणि अनेक घटना घडल्या. तो एक स्वतंत्र उपदेश आहे भगवंताचा. तुम्हाला निश्चितच वेळ भेटल्यावर कधीतरी आपल्या चॅनलवरती भंतेजीकडून आमच्याकडून येईलच तो उपदेश. आणि त्यामुळे त्याही ठिकाणी आपण जाऊन आलेलो आहोत. अंगुलीमालाच्या गुफेवर आपण जाऊन आलेलो आहोत. जेतवनामध्ये पाहिलं, भंतेजींनी आपल्याला प्रवचन दिलं सुंदर प्रकारे, सगळ्या जेतवनाचं दर्शन तुम्हाला घडवलं, जिथे भगवान खुद राहिले, थांबले. एकोणीस वर्ष भगवंता जिथं झोपले असतील, बसले असतील, ध्यान केलं असेल, भोजन केलं असेल, त्या रूममध्ये, त्या भिक्खू निवासामध्ये, गंधकुटीमध्ये जाऊन तुम्ही आपला माथा टेकवला. अजून कोणतं पुण्य पाहिजे तुमच्या वाट्याला? जीवन धन्य झालं ना हो. काल कपिल वस्तूला भगवंताच्या अस्थि स्तूपाचं दर्शन तुम्हाला झालं, त्याच्या अगोदर वैशालीला अस्थि स्तूपाच्या अस्थि स्तूपाचं दर्शन झालं. अजून काय पाहिजे जीवनामध्ये हो? जीवनाचं सोनं झालं. मी तर म्हणतो, मी तरी समजतो की जेव्हा जेव्हा या मायभूमी पुण्यभूमीवर येतो, आपल्या हात जोडतो, वंदन करतो, आपल्या जीवनाचं सोनं झालं तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आज इथे आलो, आम्हाला तर मनस्वी आनंद होतोच होतो, तुम्हालाही मनस्वी आनंद झाला असेल. पुस्तकाच्या वाचण्यातून, प्रवचनांच्या माध्यमातून ज्या विशाखा मिगार मातेचं तुम्ही नाव ऐकलंय, कीर्ती ऐकली, कर्म ऐकले, तिने पूर्वाराम नावाचा विहार जो दान दिला होता त्या ठिकाणी आज इथे आपण आलेलो आहोत. या भूमीला सुद्धा आपण वंदन केलेलं आहे. तेव्हा इथून आपण आता निघणार आहोत तिकडे ते थाई विहार जे आहे तिकडे थाई विहार त्या स्त्रियांनी बनवलेला आहे बघा. थायलंडच्या महिलांनी मोठी हजारो लाखो रुपये एक लाखो रुपयाची जागा विकत घेतली. तुम्हाला गाडीतून जो तुम्ही विहार दाखवतो, स्तूप दाखवतोय, ती मूर्ती दाखवतोय, एक इंच सोनं आहे त्या मूर्तीवरती बघा. वरती कळस जो दिसतो तुम्हाला चोवीस कॅरेटच्या सोन्याचा कळस आहे. महिला काय करू शकतात हे थायलंडच्या त्या स्त्रियांनी दाखवून दिलं बघा. तुम्ही प्रत्यक्ष तिथे जर गेलात तर भंतीजीला पाहिलं, लोकांना पाहिलं, दुरूनच ते जागेवर बसते अशी गुढी घार बाय खालीच मान घालून एकदम एवढी श्रद्धा बघा, श्रद्धेचा नमुना पाहायला भेटते. मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो, अनेकदा आम्ही जातो, पण आता सध्या काहीतरी त्यांचे कामं किंवा अटी आणि शर्ती त्यांनी लावल्या. सॅटर्डे संडेला उघडेल असं काहीतरी. सकाळी आपले भंतीजी आपण अंगुलीमाल गुफेकडे गेलो होतो तेव्हा आपले धमावन भंती तिकडे गेले होते, त्यांना सांगितलं. पण तरी आपण आता तिकडे बाहेरून पाहण्यासाठी चाललो. जर पुन्हा रिक्वेस्ट केल्यानंतर ते म्हणाले की बा सोडतो, तर आपण आतमध्ये जाऊ. अत्यंत सुंदर वातावरण आहे आतमध्ये, तो स्तूप पाहायला मिळेल, भगवंताची मूर्ती पाहायला मिळेल, ते लोक कशी सेवा करतात हे तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर पुन्हा आपण जेतवनाच्या समोर तुम्हाला तुमचे खिसे रिकामे करण्यासाठी आम्ही सोडून देतो आणि त्यानंतर मात्र तुम्ही खरेदी करू शकता. आणि आम्हाला जायचं रूमवर, ज्यांना ज्यांना आराम करायचा आहे ते रूमवर जाऊ शकता. आजही आरामच आहे, रात्री पण आराम केला, आज आराम करून उद्या मात्र मोठ्या लढाईसाठी आपण सांचीच्या दिशेने मार्गे लखनौ आपला लांबचा प्रवास असणारा रात्रभर जसा त्या दिवशी प्रवास केला होता तसा, म्हणून आराम करावा. खरेदी काय काय करायची ती बापा करून घ्या एकदाची. लखनौमध्ये काय खरेदी करण्याची संधी तुम्हाला मिळणार नाही, कारण तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल पार्क जो आहे तो पाहायचा, जेवण करायचं आणि पुन्हा सांचीच्या दिशेने आपल्याला प्रवास करायचा आहे. सांचीला आपण पोहोचू, तिथे खरेदी करण्यासाठी काही पैसे शिल्लक ठेवा बरं का, तिथे भरपूर काय काय घेण्यासारखं आहे. आणि सांचीवरून मग निघलो की डायरेक्ट आपण महूला जाणार आहोत. महूला आपण संध्याकाळी समजा पोहोचू, संध्याकाळी सात आठच्या दरम्यान पोहोचू, तिथे आपला समारोप होईल, सेंड ऑफचा प्रोग्राम होईल. भंतेजी म्हणाले त्याप्रमाणे कोणाला बक्षीस वितरण मनातल्या मनात आम्ही देत असतो, डिक्लेअर काय करत नाही, कारण वेगवेगळ्या प्रकारचे अनेक अनेक गावावरून, जिल्ह्यातून, खेड्यातून, शहरातून तुम्ही आलेले असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या काही प्रत्येकाचा स्वभाव असतो. आता ते आम्हाला तर नेहमीच त्याचा अनुभव येतो, म्हणून भंतेजी आम्ही दोघं तिघं एका ठिकाणी बसत असतो तिथे, आणि कोणाला पुरस्कार द्यायचा हे आम्ही ठरवत असतो आणि मनातल्या मनातच पुरस्कार देतो आम्ही त्यांना. आणि त्यांच्याबद्दल विशेष विशेष मंगलमैत्री व्यक्त करतो की यांच्यात जो काही अवगुण भरलेला आहे ठासून एकदम, तर तो निघावा बापा, अशी मंगलमैत्री देऊन पुरस्कार करतो. तर तुम्ही नाही बापा तसे, तुमच्यासारखं तर कोणीच नाही. आणि त्यामुळे माझ्या शब्दांना मी इथे पूर्ण विराम देतो. सर्वांना
सा सा सा.
भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम. चला, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते।
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि।